एकेकाळी स्वच्छ हवेचं हरित शहर म्हणून ओळखलं जाणारं आपलं अमरावती शहर, पण आज परिस्थिती काही वेगळीच दिसत आहे. महानगरपालिकेच्या स्वच्छता अभियानाला मोठ्या जोमानं सुरुवात झाली होती, पण आज त्याच शहरात उड्डाणपुलाखाली, मुख्य रस्त्यांवर आणि बाजार परिसरात कचऱ्यांचे ढिगार वाढताना दिसत आहेत. कागदोपत्री स्वच्छ अमरावतीचा नारा देणारी महानगरपालिका प्रत्यक्षात मात्र शहरातील अस्वच्छतेकडे दुर्लक्ष करीत असल्याचं चित्र लोकांच्या डोळ्यासमोर आहे. स्वच्छतेच्या मोहिमेचं काय झालं? लोकप्रतिनिधी आणि प्रशासन यांच्या उदासीनतेमुळे स्वच्छ हवेचं शहर हळूहळू कचऱ्याचं शहर बनत चाललं आहे.
अमरावती महानगरपालिकेने काही महिन्यांपूर्वी स्वच्छ अमरावती सुंदर अमरावती अशी घोषणा करत एक मोहीम हाती घेतली. नगरसेवकांपासून नागरिकांपर्यंत सर्वांना यात सहभागी करून घेण्याचा प्रयत्न करण्यात आला. मात्र वास्तव वेगळंच दिसत आहे. शहरातील मुख्य चौक, उड्डाणपुलाखालील भाग आणि व्यस्त बाजारपेठा सर्वत्र कचऱ्याचे ढिगारे दिसत आहेत. काही ठिकाणी तर कचरा उचलला न गेल्याने दुर्गंधी पसरली असून नागरिकांमध्ये नाराजी वाढली आहे. नगरसेवक आणि अधिकारी हे केवळ बैठकीपुरते स्वच्छतेचे आश्वासन देताना दिसतात. महानगरपालिकेच्या गाड्या काही ठिकाणी येतात, पण नियमित साफसफाई न झाल्याने नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. स्वच्छ भारत अभियानाच्या नावाखाली शहरात होणाऱ्या खर्चाचा हिशोब लोक विचारत आहेत. स्मार्ट सिटी म्हणून ओळख मिळालेला अमरावती जर अशा अस्वच्छतेत बुडत असेल तर प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उभं राहत आहे. नागरिकांनीही स्वतः ही जबाबदारी घेतली पाहिजे, पण प्रशासनाच्या ढिलाईपणामुळे ही मोठी चिंता बनली आहे. उल्लेखनीय बाब म्हणजे काही महिन्यांपूर्वीच अमरावती शहराला स्वच्छ हवेचं शहर असल्याचा मान प्राप्त झाला होता. शासनाच्या वतीने अमरावती महानगरपालिकेचा सन्मान करण्यात आला होता. मात्र शहराचं आजचं वास्तव्य काहीतरी वेगळंच आहे. हा सन्मान अमरावती महानगरपालिकेला, अमरावती शहराला प्राप्त तर झाला, मात्र या सन्मानाला आज अमरावती शहराचं दृश्य पाहून न्याय मिळतोय का हा प्रश्न उपस्थित होतोय.